Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
मुंबई पनवेल मधील विधवा महिलेची स्टार युनियन डाय इंची लाईफ इन्शुरन्स कंपनीने दामदुप्पटच्या नावाखाली केली पैशांची फसवणूक. अशीच घटना मुंबई पनवेल येथील एका विधवा महिलेसोबत घडली असून या महिलेचे नाव सरला जाधव आहे. यांची एका स्टार युनियन डाय इची लाईफ इन्शुरन्स नावाच्या कंपनीने दामदुप्पटच्या नावाखाली खूप मोठी फसवणूक केली आहे. या महिलेचे युनियन बँकेत खाते होते, त्यात त्यांच्या मुलांचे तसेच नवऱ्याचे सुद्धा पैसे होते आणि ह्या पैशांची कुणबुण ह्या कंपनीचे मॅनेजर आणि एजंट यांना लागले होते. त्यांनी या महिलेशी संपर्क साधून खोटे आमिष दाखवले व सांगण्यात आले की आपण जे काही रक्कम आमच्या पॉलिसीमध्ये गुंतवाल त्याचे आम्ही तुम्हाला भरघोस व्याजासकट आपल्याला दुप्पट पैसे मिळतील. आपण म्हणाल तेव्हा आपण आपले भरलेले पैसे काढू शकता. पण घडले वेगळेच. सदर महिलेने त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्याकडील असलेले पैसे हप्त्याच्या स्वरूपात या कंपनीत भरले. असे दोन पॉलिसीमध्ये एकूण दहा लाख रुपये अडकवले होते. परंतु मुलाचे शिक्षण चालू असताना पुढचे हप्ते भरण्यासाठी पैसे नव्हते म्हणून आपले भरलेले पैसे सदरच्या पॉलिसी कंपनीकडे मागणी करण्यास गेले असता सदर कंपनीने ते देण्यास विरोध दर्शविला आणि एजंट तसेच मॅनेजर यांना फोन सुद्धा करून बघितला, परंतु त्यांनी आपले फोन सुद्धा बंद करून ठेवले. गेल्या नऊ ते दहा महिन्यांपासून सरला जाधव ह्या त्या कंपनीकडे सतत चकरा मारत होत्या. तर तेथील बाकीचे कार्यरत असलेले कर्मचारी यांनी आतापर्यंत चुकीच्या पद्धतीने उत्तरं देऊन पैसे देण्यास टाळाटाळ करत आहेत. मुलाचे शिक्षण चालू असल्यामुळे ही महिला पॉलिसीचे पुढील हप्ते भरू शकत नाही म्हणून सदरच्या कंपनीकडे पैशांची मागणी करत असताना भरलेल्या दहा लाख रुपयांपैकी आपल्याला फक्त साडेचार लाख रुपये मिळतील असे सांगण्यात आले. त्यात रीतसर कंप्लेंट खांदेश्वर पोलीस स्टेशनला करण्यात आली असून सदर पोलिसांनी त्यांना कोर्टात गुन्हा दाखल करण्यास सांगितले, परंतु सदर महिलेने कंपनीला मेल टाकून आत्महत्या करण्याचा इशारा दिला आहे. जर अशा महिलेसोबत असले प्रकार घडत असेल तर सामान्य जनतेने काय करावे? त्यामुळे असल्या कुठल्याही प्रकारच्या पॉलिसीवर विश्वास ठेवू नये. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाचे प्रतिनिधी जेव्हा सदर कंपनीला जाब विचारायला गेले तेव्हा त्या कंपनीतील कर्मचाऱ्यांनी त्यांना न्यूज घेण्यास विरोध करून त्यांना धमकविण्याचे काम केले. पत्रकारांवर अजूनही सुरक्षेचा प्रश्न उत्पन्न झाला असून सदर कंपनीवर मोठ्यात मोठा गुन्हा दाखल करण्यात यावा ही प्रशासनास वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाची विनंती आहे आणि सदर महिलेस न्याय मिळवून तिचे सर्व अडकलेले पैसे परत करण्यात यावेत, अन्यथा मोठा अनर्थ होऊ शकतो. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, मुंबई.
लोन क्यों लूंगी मैं? मेरे पैसे के ऊपर ही मैं क्यों लोन लूंगी?
ये अभी
वो तो तभी भी बोला था वो ठाकुर सर ने, तभी लोन ले लो.
हे पाठव त्याला.
लोन क्यों लूंगी मैं?
त्याला सांग, लोनची रिक्वेस्ट टाकली आपण. अरे, एस एम एस नाही जा रहा.
पॉसिबल तो नहीं है.
ये तो म्हणजे मुझे ऐसे में बोला ये भेज दिया उसको.
एस एम एस नहीं जा रहा ना, बस हो गया. रिक्वेस्ट I D दिया उन्होंने, रिक्वेस्ट रेज है, हाँ बस ठीक है.
त्याला पाठवून
ये तो रिजेक्ट है, आपको दोबारा लेटर लिख के देना पड़ेगा तो मैं बात कर पाऊंगी आगे साइन करके।
हम्म?
साइन करके लेटर लिख के ही आप देना पड़ेगा आपको कि आपको एजेंट या दोबारा जो भी इशू हुआ था, क्योंकि ऐसे तो ये रिजेक्ट है अभी, तो वो कोई रिफंड का भी है नहीं रिक्वेस्ट ऐसा, तो कंपनी दोबारा फिर चेक करेगी और फिर उनके तरफ से अपडेट मिलेगा, क्योंकि अभी तो ये कैंसिल
हम्म. हम्म.
मी काय होतो,
तो नहीं है।
मैडम, अभी ये ये हम लोग
तो ये दस महीने से वही कर रहे हैं, वही कर रहे हैं.
वही कर रहे हैं।
लास्ट लेटर द्या, मी सांगतो.
नाही नाही, लास्ट नाही हो दादा आता.
आणि आहे ना, ग्रोचा मेल आहे ना कुठला, त्यांना सांगा.
हं?
कौन सा जी आर ओ का?
जी आर ओ का.
वो अपना नहीं है, अपना तो एक ही है। ग्रीवेंस रेड्रेसल का भी दिया था ना उन्होंने।
हा, ग्रीव्हन्सला टाकलेलं तुम्ही?
हा, टाकलेलं.
कस्टमर केअरला मी सांगतो, कस्टमर केअरला टाकलेलं.
हा, कस्टमर केअरला फोन लागत बी नाही ते.
कस्टमर केअरचा मेल दिला ना, ग्रीव्हन्स वाला एक मेल आहे.
हा, त्या मेलवर पण टाकलेलं माझं. हा हा, केलं होतं त्यांनी पण फोन केले होते.
ते काय बोलले?
ते त्यांनी फक्त विचारपूस केलं होतं की काय झालं, कसं झालं, तुम्ही कसं फसवलं गेल्या, काय झालं, असं सगळं विचारून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी फक्त पत्र पाठवून दिलं.
क्या?
लीगल
हम्म, यहाँ पे कोई लीगल नहीं बैठते हैं, पता नहीं, लीगल नहीं बैठता है, लीगल तो
आतमध्ये कोण ते है ना, क्या नाम है उनका?
लीगल
लीगल है, कौन है? शाहरुख?
है ना सर, है ना बड़े सर.
शाहरुख? अच्छा, तो बुला लो उनको बात करने के लिए चाहिए तो कर सकते।
हेलो सिंह सर,
क्या नाम है?
हाँ, आपको व्हाट्सएप पे फोटो भेजा हूँ.
G R O at S U D life dot in पे भी आप मेल कर सकते हैं या कस्टमर केयर पे भी मिल, अभी वो तो कैंसिल का तो रिक्वेस्ट ही नहीं है तो। और ये पॉलिसी अगर आप अभी सरेंडर करेंगे तो फिर उसमें चार्ज लगेगा पूरा पाँच लाख जो आपने इन्वेस्ट किया है ना वो नहीं मिलेगा।
सरेंडर,
हम्म.
सरेंडर करने पे चार्ज कट के मैं बता देती हूँ अमाउंट भी कितना मिलेगा सरेंडर वाला, वो तो बाय डिफॉल्ट कम मिलता है।
मी सरेंडर वाले सिस्टम
तो सरेंडर का
कैसा कम मिलेगा और हम
नाही नाही,
पॉलिसी क्लोज करते हैं
कम क्यों लेंगे?
तसं नाही,
ना तो देखिए अभी
हाँ हाँ हाँ
नाही, ते सरेंडर व्हॅल्यूला आहे ना, त्यांचं ते टर्म कंडिशन असतं ना.
तो ट्रेडिशनल प्लॅन आहे ना, त्याच्यामध्ये एवढं भरलं ना
हो,
यूलिप रहता ना आपका
ते ते
ते आपण एल
तो पाँच साल बाद अमाउंट मिलता है,
गॅरंटेड आहे.
I C जरी केली ना आपण,
लेकिन ये सेविंग प्लान है और सेविंग प्लान में लॉक इन पीरियड आपने पूरा किया, दो प्रीमियम मिनिमम भरना था, आपने भर दिया, उसके बाद सरेंडर ऑप्शन आता है, या तो अभी क्लोज करेंगे तो चार्जेस कट के मिलेगा।
हाँ.
जो आपको अभी सरेंडर वैल्यू है वो दो लाख दस हजार तीन सौ पचहत्तर का है, अगर आप सरेंडर करेंगे तो तो बहुत
एक पॉलिसी को हाँ
दस दस लाख भरा है.
पाँच लाख भरा है आपने,
दस
हाँ हाँ हाँ
मैं एक पॉलिसी का बता रही हूँ,
हाँ, एक पैसा.
हाँ हाँ हाँ.
जो पाँच लाख भरा है फिर उसका दो लाख दस हजार तीन सौ पचहत्तर मिलेगा, लॉस है।
हम्म हम्म
हाँ, लोन है तो कंपनी इसमें ये वैल्यू जो है मैंने निकाला इसका सेवेंटी परसेंट आपको लोन उतना तक मिल जाएगा।
उतना मिळतो
अभी दो लाख दस हजार का सरेंडर वैल्यू है, इसका सरेंडर वैल्यू का सेवेंटी परसेंट लोन एक लाख चालीस हजार तक का लोन
सेवन्टी पर्सेंट
कसा येत आहे साहेब?
मिल, मिलेगा अगर आपको अभी चाहिए तो पैसे, क्योंकि अभी
हम्म
इकडं उभं.
कैंसिलेशन तो नहीं होगा, ये पॉलिसी ऑलरेडी वो ग्रीवेंस टीम की ओर से अपडेटेड, इसमें हम आपको भी नहीं कर पाएंगे कुछ है।
आयला कोणतरी पाय बी टाकायला. हे इकडे बस, इकडे बस, इकडे बस.
या तो ये पॉलिसी को आप अभी चाहे तो दो प्रीमियम पे मेच्योरिटी तक रहने दे
पाय बी कोणतरी द्यायचं ना फटाफट.
लोन का भी प्रीमियम आएगा ना?
सकते हैं।
हम्म.
लोन तर
लोन का जब वो होगा उनको अवेलेबल होगा पैसा, वो पे
हाँ.
तुमच्याच तुमच्याच पैशाचे पैसे येतात ना, त्याला काय बँकेचा ई एम I नसतो, काय नसतं.
करके दोबारा पॉलिसी का बेनिफिट ले सकते हैं।
जेव्हा तुम्हाला भरायचं आहे.
पैसा आएगा तब आप ब्रांच में जाके
पण त्याचं व्याज चालूच राहील ना, व्याज
हो, व्याज तर चालूच
वो
चालूच राहील ना,
हो.
तो इंटरेस्ट रहेगा,
आणि नंतर आपल्याच पैशाने आपण व्याज द्यायचं, एवढं कोणी सांगितलंय?
लेकिन कैसा होगा कि आपका लोन का उतना इंटरेस्ट नहीं जितना आपका चार्जेस कट रहा है सरेंडर का, वो हम एक्सप्लेन कर रहे हैं आपको।
हो दिले सर.
अभी करेंगे।
आपण बघू शकता का या जगामध्ये अशा अनेक प्रकारच्या कंपन्या असतात का ज्या पैशांचं आमिष दाखवून का आपल्याला ह्या एवढे पैसे गुंतवल्यानंतर एवढे पैसे मिळतील असे आमिष दाखवून अनेक लोकांना फसवणूक केली जाते. आणि हीच फसवणूक अशीच एका महिलेशी झालेली आहे की जी star
Union life insurance.
Star union life insurance या एका कंपनीनं हे एका महिलेला फसवलेलं आहे. तर त्या महिलेला आपण विचारू शकतो की आपली फसवणूक कशा पद्धतीने झालेली आहे. ताई, आपलं नाव सांगा.
माझं नाव सरला शरद जाधव, मी पनवेलला राहते. तर अ, माझे मिस्टर दोन हजार वीसला कोरोना काळात वारले.
हा.
त्याच्यानंतर मिस्टरांचे काही थोडेफार पैसे मिळाले आणि ते बँकेमध्ये अ, बँकेमध्येच आलेले होते मुलांच्या अकाउंटला.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर अ, मला बँक मॅनेजरनी मला म्हणजे दोन तीन वेळा फोन केला की मॅडम, अ, त्यांना कळतच ना बँकवाल्यांना की मॅडम तुम्ही या या या.
बरं.
तर मी म्हणजे कधी कधी पैसे काढायला ठेवायला पण जायची.
हा.
तर त्यावेळेस त्यांचं माझं बोलणं झालं होतं की अ, मॅडम, आपके बच्चों के अकाउंट में इतना पैसा आया है, तो आप इतना पैसा क्या करोगे?
हम्म.
तो मैं बोली नहीं, मैं अपने बेटे से पूछूंगी, उसके बाद में कुछ भी डिसाइड करूंगी. तो बोले कि नहीं नहीं, डिसाइड करना है तो मैडम मैं आपको अच्छा प्लान बताता हूँ, तो वो प्लान में आप थोड़ा इन्वेस्ट करो. तो मैं बोली नहीं, अपने ब- ब- बेटे को मैं पूछूंगी, उसके बाद में ही मैं डिसाइड करूंगी. तर त्यांनी काय केलं, दोन तीन दिवस थांबला, पुन्हा मला त्यांनी फोन केला आणि अ, स्टार ये स्टार युनियन लाईफ इन्शुरन्सच्या एजंटला बोलवलं.
हा.
त्यांचं नाव होतं चेतन अ, ग- चेतन गा- चेतन काहीतरी पुढे काहीतरी त्यांचं आडनाव आहे.
हा.
त्यांना बोलवलं आणि त्यांनी म्हणजे डायरेक्ट ते पेपर वगैरे सगळं सोबतच घेऊन आला.
हा.
मग मी त्या मॅनेजरला पुन्हा बोललं की म्हणजे मला आता नाही करणार मी, शनिवार रविवारी माझ्या मुल माझा मुलगा तेव्हा हॉस्टेलला शिकायला होता.
हम्म.
तर म्हटलं माझा मुलगा ज्यावेळेस फ्री राहतो, शनिवार रविवारी माझ्याशी बोलतो, त्यावेळेस मी त्याला बोलेल, विचारेल आणि त्याच्यानंतर मी डिसिजन घेईन. तर तो बोलला की नहीं नहीं मैडम, ऐसा कुछ नहीं है, आप एक बार तो पेपर तो लेके जाइए, तो ये तो करिए, आप साइन, आपको बस साइन करना है. मैं बोली नहीं, अब मेरे बेटे को मैं पूछेगी, उसके बाद में ही मैं डिसाइड करूंगी. तो अ, लगेच मग त्याने सांगितलं चलो वो भी बात सही है, आप मंडे को मुझे बता देना.
हम्म.
मग मी मुलाला विचारलं. आता मुलाला पण काय, तो श- शाळेतच शिकत होता, अकरावीला होता.
हम्म.
तर मग अ, मुलाने सांगितलं की आई म्हणे मला पण त्याच्यातली काही आयडिया नाही आहे, तर तुला काय योग्य वाटतं तर बघ म्हणे, पण आपल्याला असे पैसे पाहिजे की ज्यावेळेस मुलीच्या शाळेत भरायला किंवा माझ्या शाळेत भरायला लागतील तर त्यावेळेस आपल्याला काढता यायला पाहिजे.
हम्म.
आपल्याजवळ दुसरे तर पैसे नाहीच आहे, तू कामाला जात नाहीये, आमचं शिक्षण चालू आहे, तर तुला म्हणजे अशा याच्यामध्ये ठेव की ते पैसे आपल्याला काढता येतील.
बरं. हम्म. हा.
मग मी त्या मॅनेजरला पण सांगितलं आणि त्या एजंटला पण सांगितलं की मी पैसे ठेवते, मी जर एफ डी केल्या तरी पण मी माझे सुरक्षितच पैसे राहतील.
हा. हम्म.
जर तुमच्याकडे पॉलिसी म्हणजे ठेवले तरी पण सुरक्षित, पण मला ज्यावेळेस माझ्या मुलांचं शिक्षण आहे, दोन दोन मुलांचं मला शिक्षण करायचं आहे आणि माझे मुलं दोघं पण प्रायव्हेट शाळेत शिकतायत, तर मला ज्यावेळेस पैशाची गरज पडेल मुलांची शाळेत भरायला त्यावेळेस मला पैसे काढता येतील का?
हा.
तर हे मी त्यांना हजार वेळा विचारलं. तर त्यांना बोल त्या ते एजंट पण बोलला आणि मॅनेजर बी बोलला की मॅडम तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका आणि कोणतंही काही नका, तुम्ही अर्धी रात्रीला सांगणार तेव्हा तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतील आणि तेही तुमचे व्याजासकट पैसे मिळतील, तुम्ही कोणताही टेन्शन घेऊ नका. तो एजंट मला सारखा फोन करून असं बोलत होता की हां हां मॅनेजर तो पण होता सम बाजूला.
आणि मॅनेजरशी बोलणं झालं होतं? मॅनेजरचं काय नाव?
मॅनेजरचं नाव नाही आठवत मला, त्यांची बदली पण झाली आता.
बरं, ठीक आहे. अच्छा.
हां, तर अं, मी त्याला बोलली की मी पैसे ठेव ठेवते पण माझ्या मुलांच्या शिक्षणाच्या वेळेस मला पैसे भेटायला पाहिजे.
हा.
तर त्यांनी मला म्हणजे सांगितलं मॅडम तुम टेन्शन मत लो, आणि तो एजंट पण तुम्ही टेन्शन नका घेऊ मॅडम, तुम्हाला केव्हा पण अर्ध्या रात्रीला तुमचे व्याजासकट पैसे आमची कंपनी देते, एवढी आहे आमची कंपनी, मोठी कंपनी आहे आणि असं कधी फ्रॉड करत नाही आणि असं काही करत नाही.
हा.
तर ते झालं. मी एक- पहिला हप्ता मी भरला.
हा.
भरल्यानंतर अ, मी मला काही इंग्लिश वाचता येत नाही. त्यांनी पहिल्यांदा अ, ते पॉलिसीचे म्हणजे त्यांनी मला हे पण सांगितलं की ते प- मी पैसे भरले, पॉलिसी काढली आणि त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं तुम्हाला एक फोन येणार क कंपनीमधून आमच्या.
हा हा. हम्म हम्म.
तर मी बोलली मला काय बोलायचं ते मला माहिती नाही, म्हटलं मला आयडिया नाही. तर त्यांनी मला सांगितलं मॅडम फक्त मी सांगतो तेवढं तुम्ही बोला.
हम्म.
त्यांनी मला सांगितलं होतं की आमची कंपनी तुम्हाला विचारलं, तुम्ही पॉलिसी घेतली, इन्व्हेस्टमेंट केलं, असं केलं तसं केलं, आता मला ते आठवत पण नाही, तर ते तुम्ही सांगा.
बरं.
तर मी पण तसंच बोलले, आता मला पण माहिती नाही. आणि त्याच्यानंतर ते पेपर आले तर मला इंग्लिश वाचता येत नाही, मी फक्त मराठी मॅडम, मला मराठी वाचता येतं, इंग्लिश मला वाचता येत नाही, त्याच्यामुळे मी वाचू शकली नाही.
हम्म.
आणि माझे मुलं लहान होते, मुलगा माझा हॉस्टेलला होते, मी कोणाला दाखवू शकत नव्हती.
बरं. हा.
तर त्याच्यामुळे मला ते काही कळालंच नाही की याच्यामध्ये काय लिहिलंय आणि काय नाही, यांची काय पॉलिसी आहे काय नाही, हे काहीच कळालं नाही मला.
हम्म.
नंतर मग दुसऱ्या वर्षाला पॉलिसी भरायची वेळ आली.
हा.
वेळ आल्यानंतर बँकेतून मुलांच्या अकाउंटमधूनच ते पैसे कट झाले कट झाले.
आपोआप कट झाले.
कट झाल्यानंतर मी बँकेत गेली, मग ते नवीन मॅनेजर होते, मी त्यांना विचारलं की म्हटलं सर आमचे पैसे असं कसं कट?
हा.
मॅडम म्हणे तुम्ही पॉलिसी घेतलेली ते कट झाले म्हणे पॉलिसीसाठी. म्हटलं मला माझ्या मुलांची फी भरायची आहे आणि ते पैसे कसं काय कट होऊन गेले?
हम्म.
नाही मॅडम म्हणे तुम्ही अशी पॉलिसी घेतलेली म्हणे. मग ते नवीन मराठी होते आहेत ते मॅनेजर, त्यांनी मला सांगितलं मॅडम म्हणे ही पॉलिसी अशी अशी आहे की तुम्हाला पाच वर्ष कंटिन्यू भरायची. त्या म्हणजे त्या दुसऱ्या मॅ जो जो दुसऱ्या मॅनेजर आला ना त्यांनी मला समजवलं की मॅडम ही पॉलिसी अशी आहे की तुम्हाला दर पाच वर्ष दर वर्षाला अडीच अडीच लाख रुपये भरायचे आहेत आणि मग ही पंधरा वर्षानंतर तुम्हाला पैसे भेटणार.
हम्म.
ते पंधरा वर्षानंतर मी पैसे घेऊन काय करू? माझ्या मुलांचं आज मी फी भरलेली नाहीये, दीड वर्ष झालं, माझी मुलगी दहा दिवसापासून घरी आहे, मुलगा माझा इंजिनिअरिंगला, मी कुठून पैसा आणायचा एक विधवा बाई? आणि यांना मी लेटरवर लेटर देते, पत्रावर पत्र देते. मी अ, वाशीला जाऊन दहा ते पंचवीस वेळा जाऊन आली, भेटून आली, त्यांच्याशी मेल केला, हे केला. ते सांगतात पंधरा दिवसात तुम्हाला कळवतो, चौदा दिवसात कळवतो, बारा दिवसात कळवतो.
हम्म.
आणि त्याच्यानंतर सांगतात की तुम्हाला फक्त अ, अडीच लाख रुपये, पाच लाख भरलेले, तर तुम्हाला फक्त दहा लाख रुपये, दहा लाख रु- एक लाख, हा हा, एक लाख रुपये कसं घेणार?
अडीच लाख.
अडीच, पाच लाख कसं घेणार मी?
हा
पाच लाख पण नाही, साडेचार लाखच द्यायला तयार आहे ते दहा लाख भरले तर.
हा हा बरं.
हा, मी कसं घेणार ते? मी नाही घेणार. मला माझ्या पूर्ण व्याजासकट, माझ्या बँकेच्या व्याजासकट मला त्यांनी पैसे द्यावं, नाहीतर अ, आज रोजी माझ्या मुलीला शाळेत ज- बसवलं जात नाहीये. मला फीचा प्रॉब्लेम येतोय, मु- मुलाला शिक्षणाचा प्रॉब्लेम येतो, तर त्यांनी माझे लवकरात लवकर पैसे करून द्यावा. मी वर्षभर थांबली, वर्षभर मी त्यांना सगळे विनंती विनंती करून चुकले की मी तुम्हाला अ, हे पत्र दिलं, ते पत्र दिलं. मी त्यांना हे सुद्धा मेल केला होता की मी श- शेवटी म्हटलं माझ्या खूप जीवावर आलं तर मी मीडियावाल्यांना कंप्लेंट देईल तुमची, मीडियावाल्यांना बोलून सांगेल म्हटलं. हे सुद्धा मी त्यांना मेल पाठवले, तरी पण त्यांच्या काही फरक पडत नाही त्यांना आणि त्यांना काहीच नाही, ते काहीच उत्तर देत नाही. फक्त गेलं का हे पत्र लिहा, हे लेटर लिहा, हे पत्र लिहा, हे लेटर लिहा, ह्या मेल करा, ते मेल करा. आता मी अनपढ बाई कोणाला मेल करायचं? मला मेल का साधं मला लिहिता येत नाही, मी कोणाला मेल करायचा?
बरोबर.
हं?
बरं, मग आता त्याच्यानंतर तुम्ही तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला त्यांनी काय सांगितलं परत?
परत सांगतात की तुम्ही पत्र लिहा, कंपनीला द्या, ब- पुन्हा कंप्लेंट करा, कंपनीला द्या, मग आम्ही पुढं पाठवू. मग ते पुढं पाठवल्यानंतर पुन्हा चौदा दिवसात ते प- दुसरं पत्र. मी बोलली नाही म्हटलं, मी आता पत्र बित्र काही लिहित नाही, काही करत नाही. मला जे काय करायचं ते मीडियावाल्यांना मी सांगणार, मला न्याय द्यायचा असेल तर देईन म्हटलं.
हो, पोलीस कंप्लेंट झालेली?
हा, पोलीस कंप्लेंट केली आहे.
बरं, पोलिसांनी काय सांगितलं तुम्हाला?
पोलिसांनी कंप्लेंट सांगितलं की मॅडम तुम्ही जा तिथं, काय आहे ते बघा म्हणे.
त्यांनी सांगितलं तर आम्ही तपास करतो आमच्या पद्धतीने.
हा, तपास करतो. हा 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 हा.
बरं, बघू शकता अशा पद्धतीनं या महिलेची या लोकांनी अशा आर्थिक अ, पाठबळ दाखवून आणि त्यांना सांगितलं की तुमचे पैसे दामदुप्पट करून मिळतील, अशा खोट्या आश्वासनांनी या मॅडमला त्यांनी आपल्या जाळ्यामध्ये अटकवून घेतलेलं आहे. तर आमचा सांगायचा उद्देश हाच आहे की बंधूंनो, आपण ज्याही ठिकाणी जे कोणी असे खोटे आश्वासनं देऊन आपल्याला पैशांचं जे खोटं आमिष दाखवतात, या खोट्या गुन्ह्यांपासून आपण अलिप्त राहा. हाच हा वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियाच्या माध्यमातून आपल्या जनसामान्य जनतेपर्यंत हा संदेश पोहोचवण्यात येतोय. आमच्या वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामन रमेशगिरी गोसावीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, मुंबई.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.